माने तुमचा वीकली रिपोर्ट अजून का आला नाही? कामं करता का गप्पा मारता? तुम्हाला किती वेळा सांगितलंय, हा बेशिस्तपणा मला अजिबात खपत नाही.
अहो मॅडम, तुम्हाला दम लागला असेल किंवा तुमचा दम द्यायचा संपला असेल तर मी एक बोलू का? अहो मी रजेवर आहे हो, मी तुम्हाला वीकली रिपोर्ट कसा काय देणार?
अहो मग हे तुम्ही आधी का नाही सांगितलं?
हा, कधी सांगणार? तुम्ही मशीन गन सारखा धाड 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 शब्दांचा मारा सुरू केलात, मला तोंड उघडेल तरी अवसर दिलात काय तुम्ही?
तुम्ही रजेवर आहात हे विसरले मी, सॉरी.
It's all right.
हा,
म्हणजे मी एक तुम्हाला विनंती करू का? अहो निदान रजेवर असलेल्या माणसाशी तरी प्रेमानं बोला.
प्रेमानं म्हणजे?
मी प्रेमा न म्हणालो, प्रेमाचं नाही म्हणालो.
सॉरी म्हटलं ना.
<laughs>
चुकीच्या प्रायश्चित्ताबद्दल चहा देते.
चहा कशाला उगाच?
बसा.
नाही बसतो. <clears throat> तुम्ही मला बसायला सांगताय?
हो.
तुम्ही चहा पण मला घ्यायला सांगताय?
हो का?
थांबा जरा जाऊन येतो.
कुठे निघालात?
जरा सूर्य उगवण्याच्या दिशेत चूक झाली का बघून येतो. म्हणजे कालपर्यंत पूर्वेला उगवत होता, आज पश्चिमेला उगवला का काय सांगता येत नाही म्हणून जरा.
<laughs> बसा बसा, चहा घ्या.
<laughs>
रजा सहज घेतली होती की विशेष काही कारण?
विशेष म्हणजे?
म्हणजे लग्नासाठी मुलगी बघणं वगैरे?
तसं काय नाही, म्हणजे आम्ही खूप बघायला तयार होतो, पण मुली दाखवायला आल्या पाहिजेत ना.
कशी मुलगी हवी आहे तुम्हाला?
कशी म्हणजे दिसायला बऱ्यापैकी, म्हणजे तुमच्या इतकी देखणी नसली तरी चालेल, पण तुमच्यासारखी असली तरी काय हरकत नाही.
माझ्यासारखी? What do you mean?
म्हणजे मिळवणारी, स्वतःचं घर चालवणारी. जाऊ द्या, तुम्ही मला एवढा चहा दिलात आणि माझ्याशी एवढा आपुलकीने बोललात त्याबद्दल thank you. निघतो मी, चहाचा कप राहिला. <laughs>